आ, आ.
आई.
येस. ब, ब.
बदक.
क, क.
कणीदार.
हा? ख, ख.
खमंग.
ग, ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
हे आता हे माधवा रोड हा वर थांबलोय. महिन्यापूर्वी मी सांगितलेलं होतं, मी पण स्टँडिंग चेअरमन, माजी नगरसेवक, मला पण नाही, आम्ही कोल्हापूरचाच नागरिक आहे. जे चाललंय हे चुकीचं चाललंय. अधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष द्या, 10-10 पैसे मिळणार नाही. आता हे रस्ता करायला आलाय तुम्ही. आता हे गटार नसल्यामुळे पाणी कसं बोंबलत व्हायला लागले. एक साध्या पावसाळ्याचं, हे वळव्याच्या पावसाची ही परिस्थिती आहे. पुढे आता 3 महिने कंटिन्यू पाऊस आहे पावसाळ्यात, त्याला काय करणार? असा बिनखांबी गणपतीपर्यंत प्रॉब्लेम आहे. आता चौकाने वळापाशी हीच परिस्थिती आहे. आता सारडा दुकानापाशी हीच परिस्थिती आहे. गुजरीच्या कोपऱ्याला हीच परिस्थिती आहे. अधिकाऱ्यांनी आता झोपलेले जागे व्हा. आयुक्त मॅडम बघा जरा, फिरती करा. हे नेते लोक आणतात पैसे, त्यांना देणे नाही घेणं असं वाटायला लागले. दिले करा जावा, काय करा जावा. म्हणून पहिले गटार पाहिजे, ड्रेनेज चांगले पाहिजे आणि मग रस्ता केला पाहिजे. आता हे पाणी बघितलं ना कसं आहे, समुद्र आता दुकानात घुसायला आले, त्या वाड्यात, तिथे कुलकर्णी वाड्यात घरात पाणी गेले. आता बोलणाऱ्याचं तोंड दिसतंय. बघा आणि विनय बघा, हा आता हा पहिला पाऊस नुसता वळवायचा तर ही परिस्थिती आहे, पुढे काय होईल? आणि आता तुम्ही म्हणते तिकडे गटार लाईन घालणार, एवढे चांगले खांब लावल्यात, केबल घातल्यात, लाखो रुपये जेव्हा कोटी रुपये खर्च झाले, आता पैसे येणार नाही हे म्हणत होतो. हे शासनाचा पैसा आहे, आपला जनतेचा पैसा आहे. बघा, विचार करा. हा, एवढंच माझं सांगणं आहे. हे आम्ही डोळ्यानं दाखवायला लागलो. बघा हे पूल, बघा तिकडे कसं पाणी निघालं. आता हे मी बुडतोय बघा, एवढं पायात किती पाय गेला बघा ह्यो. आता थोड्या वेळाने दुकानात येईल, बोंबलत बसा, करणार काय? आणि ही पण झोपल्यात दुकानदारवाली, आवाज उठवा. घ्यायचं काय त्यात? आपला पैसा येऊ योग्य झाला पाहिजे का नको? हा.